ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन.
आदर्श महिला ग्रामसेवा संघ सरूळ यांचे सहकार्यातून मिशन समृद्धी अंतर्गत संविधान जागर कार्यक्रम व आहार प्रदर्शन कार्यक्रम नुकताच पार पडला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे प्रतिमेचे पूजन करून उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमात महिलांनी वेगवेगळे प्रकारचे खाद्यपदार्थ तथा पोषक आहार बनवून आणले होते. त्या महिलांना बक्षीस देऊन गौरवण्यात आले. सर्वांनी आपल्या कुटुंबात सकस आहार, पौष्टिक चार रंग असणारे पदार्थ जसे की पांढरा, लाल, हिरवा, पिवळा या प्रकारे जेवणात आहार असायला पाहिजे. त्यामधून आपले आरोग्य सुदृढ राहील, हा आहार प्रदर्शनामागचा उद्देश होता. यासोबतच स्थानिक SVM विद्यालयातील वर्ग 8, 9, 10 मधील विद्यार्थ्यांसाठी संविधान विषयावरील निबंध स्पर्धा व चित्रकला स्पर्धा देखील आयोजित करण्यात आलेली होती. विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन गौरवण्यात आले. संविधान म्हणजे काय, त्याचा अर्थ, त्याचे अधिकार, तो कसा आत्मसात करायचा याविषयी सविस्तर आणि अगदी सरळ सोपे भाषेत जगताप सर यांनी माहिती समजून सांगितली. यावेळी उपस्थित महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रम, तिळगुळ संक्रांत याविषयी असणारे महिलांचे गैरसमज दूर करून हा कार्यक्रम का म्हणून साजरा करायचा हे सांगण्यात आले. या सणात शेतीशी निगडीत वस्तूंची देवाणघेवाण करणे कसे महत्त्वाचे आहे हे देखील यावेळी समजून सांगण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ संपदाताई जवादे, प्रास्ताविक सौ निलिमा बांगरे मॅडम यांनी तर आभार प्रदर्शन सौ कविताताई क्षीरसागर यांनी केले. कार्यक्रमाला उपस्थित प्रमुख पाहुणे म्हणून श्री किशोरजी जगताप सर, श्री पराग सर, सौ निलिमा बांगरे मॅडम, सौ चारुलता ठाकरे मॅडम, आडेगाव क्लस्टरचे PC Shri Atulji Naik sir, PRP Kishor Ingole mission Samruddhi, सौ रागेट मॅडम मुख्याध्यापक, शिक्षक मून सर, संघाच्या संघटिका सौ पाटील मॅडम, करुणाताई पाटील, संघाचे कोषाध्यक्षा सौ कविताताई क्षीरसागर, सौ वर्षाताई वानखेडे आदींची प्रमुख उपस्थिती होती. किशोर इंगोले, ULAT TAPASANI news, चना टाकळी.